सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. मोटर चालू केली होती, झाडांना पाणी लावलं. सकाळी मोटर चालू केली होती कवा न लाईट आली ती साडेआठ वाजता तवाच. आता पाणी निघलं पार का तर जवळजवळ एक वाजत आली. आत्यांनी मी माझं घरातले भांडी घासतो, आत्या देवाचं सगळा पसारा काढलाय, घर धुवून काढलं. आणि आता संक्रांत आली ना मग सगळा राडा आवरावं लागतो या. तरीही भांड्याचं ह्याचं घर राहिले सगळं, भांडी पुसून धुवून काढायचं. तर मामाच्या मामाच्या तुम्हाला नाही जेवायचं? हा थोडं चला की जेवायला. हे धुवून काढलंय सगळं देवाचं आणि गोदड्या ठेवल्यात बाहेर. ती घर पुसून घेतलंय, वाळायसाठी बाहेर काढलंय सगळं बाहेर थोडं उन्हाला. चला थोडं जेवा. भंगारवाले आलेत, भांडी जुनी भांडी नवी भांडी विकायला, पण आता काय भंगार दे आता. आता काय घ्यायचं या?
हो.
भात हे भाताभर खायला मस्त. मी हो का छान सकाळी पांढरा भात केला होता, तुम्ही तर बघितलं.
हम्म.
वड्याही आणि इकडं होती रातची भाजी थोडी, पण म्हणलं भातात खायला काय प्रॉब्लेम नाही. शेवग्याची शेंग केली होती, गरम केली, खाल्ली सगळ्यांनी.
चालले बांधून नेलं.
छान अशा कापल्या, चपाती केली आज भाकरी केल्या, कारण का संध्याकाळून करावं लागते आणि चपात्या, पोरांना जायचंय म्हणल्यावर. छान असं.
तर खाली भांडी ती घासून घेऊन द्या.
उद्या इरबची लाईट आहे ना. हां
खळा खळा माहिती घरात धुवून घ्यायचं सगळं.
उद्या आपलीच पाळी उद्याच्या दिवस, पण मला ती कडवाळण ती भिजवावं लागेल की. बघू आज गिनी गोल भिजावती, लाईट जायच्या आधी उद्या कडवाळ. मोटर तर बंद करून आले दोन्ही पण मी. जेवायचं मामाच्या परत न उशीर आल्या, मामाच्या आला म्हणलं थोडं जेवा. आणि अश्विनी तर लईच लेट आली आमच्या. अश्विनी तर काही दिसत नाही दारात ना.
तिला मी लय हाका मारल्या.
ती सकाळी जेवलेल ना, होय ग.
तुला बोलतानाच लाज वाटत नाही जरा सुद्धा.
जरा सगळा हो.
आहे ना? काय?
मग आता माणूस इतकं माणूस इतकं हाका मारतय या, मग आव द्यायची ना, आलू जेवाय बाया मला भूक लागली.
ती म्हणते सकाळी जेवली होती ना. अगं होय, दोन वेळा होय होय म्हणलं.
पण मलाच ऐकू आलं ना.
त्याला ऐकू येईना.
आता चूल कशाला पेटवताय आणि इजून गेलेली का गार लागतंय तुम्हाला?
मला गार लागतंय, मी भिजते. माझं काय बाया, थंड वाजायला लागली, काहीतरी करायचं.
तपल्या त्या मनाला वाटेल तसं वागते, तुला काय करायचं आहे का नाही?
हा हा, तसंच वागायचं.
वागू दे की बाया, मला काय करायचंय हो का आता. जीवन तर झाली, मला बापूंनी दोन चार फोन केलं, मोटरा बंद केल्या, चालू केल्या.
आता तू आता तू सरपणा नाही जा.
आता माझं काम झालंय, आता मी आज आरामच करणार आहे.
हाई मी सरपण उडावती. तुझा सरपणा नाही, मी आता हाई सरपण उडाव.
हो हो, आणि कुठनं आता आणू सरपण?
कुठनं बी आण, मला काय घेणं देणं आहे.
तिथं होतं बाया ओलीस ती पण निघा ना आता, ती कुठनं आणि आणावं तर लागणारच आहे.
काय नाही करू.
हे इथं आहे बरं का थोडं
तालीमचं नाही निघत अजून ते वल्ल आहे ना सारं तिथं अजून.
ती काय झालंय सगळं गवताने ही झालेलं आहे सरपान इथलं तळ्यावलं. ते आता थोडं गवात आता जळायला लागलं की दिसल.
हम्म. मग काय करायचं, तळ्यात द्यायचं पेटून, म्हणजे सगळं सरपान दिसेल.
हम्म मग का सरपण म्हणजे सरपण जळून जाईल माझं बोंबलत बघ तर.
मग गव्हात गव्हात जळून जाईल. म्हणजे सरपान बी जळेल का ग? मग काय
आहे तर थोडस हे आणायचं थोड्या वेळाने.
तुला दे की दूध अजून दे का मोबाईल?
आताशी तर जेवण झाले अजून, आता जेवलेली भांडी घासायची.
घे की तू माणसं, घे की थोडं.
चला जेवण हे करून झालं, भांडी घासून झाली. चला म्हणलं ह्यांचं काय चाललंय बघा. कसं घरी असलं म्हणजे कोपरा सोडायचाच नाही, काय करायचं त्या कोपऱ्याला.
काय नाही हो, ते व्हायरस आला एक नवीन कोरोना व्हायरस सारखं कुठलं तरी काय धावते.
कसला? हा
पहला केस हालांकि मिला है। एक आठ महीने का बच्चा H M P V virus से संक्रमित पाया गया है। कर्नाटक।
कोरोना कुठलं लॉकडाऊन काय, चीन मध्ये आलाय.
मग काय लॉकडाऊन पडतंय काय? होय. हम्म
म्हाताऱ्या माणसांना आणि बारक्या पोरांना व्हायरस घुसलाय तो.
हो का?
हम्म.
का मुदामच आणलाय?
काय आणायचं असली आणतेली बी इकडे आपल्या इकडे तिकडं आला
हो ना, कोरोना सारखं नाही हो. मग तर वेब सिरीज चालू करावं लागेल मग परदेशीने. <laughs> होय म्हणजे मी आली की झोप लागते का तुम्हाला?
नाही बाया,
मी जर माणूस की काय मग विचारा म्हणलं एका दोन मिनिटं बोलावं. जेवून झाले आता भांडे घासल्या, थोडा आराम करायचा आहे.
कटाळा आलाय ग.
म्हणलं थोडंसं काम कमी आता वाय तासभर, नंतर परत काम सुरू होईन. म्हणलं ह्यांना विचारून यावं काय जेवायचंय का, दुपारचा वेळ झालाय आता, सकाळचा टायमिंग तर झाला जेवून, पण दुपारचं काय जेवायचंय काय?
हम्म. आज कोणवार आहे? मंगळवार आहे, सोमवार आहे.
आज सोमवार आहे. हो आणि पोरं येतील घरी, त्यांना जायचे संध्याकाळी सहलीला.
असे बर, त्यांचं केलं का नियोजन चपात्याच?
हम्म. नाही इतक्या लवकर नाही, संध्याकाळी जाताना करायच्यात. तर म्हणलं असू द्या चला थोडासा टाइमपास करूया.
हम्म. हम्म.
चाललाय मोबाईल चालू, दोन मोबाईल चालू, लॅपटॉप चालू. मी म्हणते नेट फोकाट आहे म्हणून किती वापरावं हे तरी कळलं पाहिजे की.
हम्म.
उगं मारते मी रिचार्ज आठशे रुपयाचा म्हणून जमतंय आपलं.
काय बोलती,
कर सांगा कोणी मारला होता गेल्या वेळेस? कर सांगा. हा नाही कर सांगा आठशे रुपये नाही, आठशेचा रिचार्ज मारला होता का ना?
काय बोलती, पटल असं ते.
कर सांगा, कर सांग. हसलं की फसलं माणूस, हसलं की फसलं, ही हसलं की फसलं म्हणजे
माकड काय म्हणत?
माकड काहीच म्हणत नाही. पण मी काय म्हणलं, मी मारला होता व, पण हसत्यात हो का असं करते तर.
अवघड आहे.
मारला होता हा, सांगू कसं पण इज्जत जाईल ना म्हणून सांगू वाटा नाही.
पटल असं तरी बोल.
काय तेव्हा पटन मला पट्ट, मला पट्ट.
होय मित्रांनो, मैत्रिणींनो, पटल असं तरी बोल.
असू द्या बरं, लय झालं बिल. चला सगळ्यांना बाय. तुमचं जेवण करा.
चला चला, कुठं जायचंय? चला.
जायचं होतं पण आता रहित झालं माझं. असू द्या आता, तुम्हाला नाही न्यायचं मला.
नाही, चल, मला यायचं, चल.
पोरं गाडी घेऊन येऊ की थांबा जाऊ शॉपिंगला. आता सकरात जवळ आली. काय घ्यायचंय सकरातीला?
काय घ्यायचंय?
आई तुमच्याच्याने काय मिळायचं सकरातीला? साडी मी मागवली ऑनलाईन, साडी ऑनलाईन मागवली हो ना.
हं.
असू द्या, बाय.